इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, कोण आहे त्याच्यामध्ये? कोण दिसतंय त्याच्यामध्ये? कोण दिसतंय? शौर्य, शौर्य तू दिसतोस का? हा शौर्य, त्याच्यामध्ये कोण दिसतंय? इकडे बघ, कोण दिसतंय व्हिडिओमध्ये? कोण दिसतंय? हा तुझं तोंड दिसतंय का? हा घे ते, ती घे, ती घे, घे. देऊ तुला मी, तुला मी देऊ ते. शौर्य, शौर्य, tick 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 टुक टुक, टिक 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 टुक टुक टाक टुक. <laughs> कसं कसं हसते तू? उलटन काढ तोंडातनं बाहेर, काढ उलटन तोंडातनं बाहेर. हाय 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 हाय, टिक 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 टिक. हा हा, हाय कर, हाय कर, असं कर, असं असं कर, असं असं कर, हाय हाय कर, हाय असं कर, कर असं, हाय. दादा करतोय बघ. स्वरा तू कर ग, हाय कर. कसं दादा तू कर, <laughs> शौर्य तू कर, हाय कर, हाय कर, हाय, हा हाय, छान छान.
हाय. मम्मी असं करते या.
शौर्य तू जेवला? जेवला का? जेवला का शौर्य तू? हा जेवलास का? हा तू जेवलास शौर्य? शौर्य तू जेवला? हाय हाय शौर्य. टाकल्या तोंडात घाल वाटली हा, जाते का? असू दे ना. काळे काळ्या मनाची काळे. शौर्य कसं बघतोय बघितलं का? शौर्य कसं बघतोय? टकलू शौर्य, ए टकलू, ए टकलू, काय रे?
ते खाली कसं असतंय?
काय कसं असतंय स्वरा? काय कसं असतंय बोल परत माईकवर.
काय?
काय बोलायचं?
मग बोलते.
काय बोलायचं?
ओके बोलत्या.
तिनं घालवलं की.
अगं
स्वरा आता ती मावशीनं बघत होती ते लाव पटकन, लाव सिरियल, लाव पटकन.
का?
येते लावायला?
ना.
सिरियल लावायला येते? लाव पटकन. साहेब महाराज कसे बसलेत? आमच्याकडे टोचते ना तुम्हाला. आमच्या अंगाला काटे लावलेत ना, रडायला येते. ओई ओई. हा आमची स्वरा नव्हती रडत बाबा, आमची स्वरा नव्हती रडत अजिबात.
हाय गाईज, कशा आहेत सगळे? मस्त का? मी पण मस्त. चला तर हे बघा, ते आमच्या तिथल्या ताई आलत्या ना शेजारच्या, म्हणून म्हणले जरा थोडासा व्हिडिओ करावा, कारण का त्यांचं बाळ तर लय नखरे करत होतं ना, माझ्याकडे आला का रडतच होतं आणि म्हणून जास्त व्हिडिओ नाही करायला भेटला मला. तर हे बघा आता ते वगैरे गेलेत सगळे, मग आता पोरांना जरा ते सगळे आले ना मग पोरं जरा लाडात येतात. तर आज दक्ष शाळेत गेलता, तर अभ्यास दिले त्याच्या मॅडमनी आणि भरपूर 7-8 पानं दिले. आता उद्या सुट्टी ना, रविवार आहे, तर म्हणलं करायला बस अभ्यास. तर हे बघा इथे मुलांना बसवलं आहे अभ्यास करायला. बघा कशी नाटकं करत अभ्यास चाललाय का. दक्ष सरळ बस, दक्ष मांडी घालून बस, ऐकलं पाहिजे एका भाषेत मम्मीचं, मांडी घालून बस. नाही ऊन आहे काय नको आहे.
बोल.
आणि हे बघा इकडे स्वराला पण बसवली अभ्यासाला. पोरगी माझी अजून शाळेला पण जात नाही तरी अभ्यासाला लय हुशार आहे. हे बघा अ काढायला लागली ती. स्वरा दाखव. अ वाव, कशाला पुसते, छान आहे अ. तर आता मध्ये जरासा व्हिडिओ करावा आणि दक्षचे पप्पा पण येतील ना आता, तर आता येणार मग ती त्यांना चहा वगैरे करून द्यायचा आणि स्वयंपाकाची तयारी करायची आहे.
ही बघा.
तर म्हणलं थोडासा व्हिडिओ करावा. कसं काढायचं स्वरा दाखव सगळ्यांना.
परत अशी अर्धी वाटी, परत अशी अर्धी वाटी.
अशी अर्धी वाटी, तशी अर्धी वाटी आणि तशी अर्धी वाटी आणि असं. हुशार आहे माझं बाळ, लय लय हुशार आहे ना तू बाळ.
ही बघा असा.
हां हे बघा. तर हे बघा पोरांनी पेन्सिल केवढीशी केले आणि त्याची पण टोक घालवली. आता ती अजून छोटी होणार आहे. शाळेमध्ये रोज एक पेन्सिल हरवून येतो, मग आता त्याला तसंच पाहिजे, त्याला छोटीच पेन्सिल देणार आहे, अजिबात मोठी पेन्सिल देणार नाही. आता त्याला बारकी पेन्सिल मी तोडून द्यायला चालू करणार आहे. दर आता हे नेली, रोज एक पेन्सिल शाळेमध्ये हरवून येतो, रोज एक. माझी लाडूबाई किती सुंदर आहे. आणि लाडूबाई तू पाटी पेन्सिलने अभ्यास करते ना?
ही बघा. बघ, बाबा, आणून.
अ दाखव सगळ्यांना, दिसत नाही, उलटा दिसायला लागलाय सगळ्यांना तो, सगळ्यांना तो उलटा दिसायला लागलाय. लाडूबाई दुपारी कोण आलतं आपल्या घरी?
काय?
दुपारी आपल्या घरी कोण आलतं?
शिवलीची मम्मी, शिवलीची आजी.
अजून
काय?
तुला आवडतो शौर्य?
हा.
हां शौर्य छोटा बाबू आहे ना, तुला आवडतो तो?
हे बघ, अलसच छोटा बाबू.
एवढंच? तू पण तेवढीशीच होती की, तू पण तेवढीशीच होती ना बारकी?
हे कशी?
हां
तसं मी बारकाच होता.
दक्ष पण बारकाच होता.
हो.
बर, काय करतेस आता त्याचं?
हे बघ, कसं गॅस ठेवायचा, पण चपाती अशी भाजायची, पण तिकडे ठेवायची.
चपाती भाजायची आणि परत तिकडंच ठेवायचं काय? काय तरीच का बडबडा लागले, काय तरीच बडबडा लागले.
पण कसं गॅस चालू करायचा. माझा गॅस आहे.
हा झालं का तुझं चालू अभ्यास करता करता?
माझा गॅस आहे.
स्वरा तू मार खाणार आहेस काय? मार खाणार आहेस काय?
त्यानं पहिला मारलं, तोंड फोडलं ना म्हणजे तुला कळेल बघ. हा, तू आगाऊपणा करायला शिकलीस ना, तुला चांगली चांगली बोलता बोलता ना तुला आगाऊपणा करायला शिकली आहे. ये इकडं,
पेन्सिल.
इकडे या.
पेन्सिल कुठं आहे?
पेन्सिल कुठं आहे? तू त्याला का मारलंस? त्यानं मारलं. आणि तू का तिला मारलंस? अभ्यासावरनं उठून का मारलंस तिला?
मग ते मग मी पहिलं पाणी पहिलं उठलेलं, तिने स्वतःच पिलं.
अजिबात झोपू देणार नाही सगळा अभ्यास झाल्याशिवाय रात्री. हा, ये इकडे ये, तुझ्या अंगातल्या खोड्याच काढती. ये ये की इकडं बघ, कोणाच्या अंगात खोड्या आहेत त्याच्यापेक्षा जास्त तुझ्यात. हा, अजिबात सोडणार नाही आता, अजिबात सोडणार नाही आता. रडलीस तरी चालेल. का खोड्या करते तू? अभ्यासाला बसलाय ना? बसलाय का ना अभ्यासाला? इकडे बघ वरती, इकडे बघ. मामाला नाव सांगू? वरती बघ. का आजीला सांगू? माझ्या मम्मीला सांगू? परवा कशी ओरडले माहिती आहे ना मम्मी माझी? हां, मामा कसं ओरडले माहिती आहे ना? सांगू का?
कवा.
कवा? कवा म्हणजे परवा, परवा, परवा.
कवा.
मम्मीला उलटं बोलल्यावरती कवा म्हणजे सांगू का नाव? सांगते ना, सांगते ना.
नका. नका.
सॉरी बोल मग.
सॉरी.
चला तर या दोघांची भांडणं पण चालू आहेत आता. आणि आता ह्यांना फटके दिल्याशिवाय ना ऐकणार नाहीत अजिबात दोघं पण. स्वरा तर लय डांबीत झाले बरं का, है ना स्वरा? लय डांबीत झाले ना? दिवसभर खेळतीये. हां, दिवसभर खेळते.
मम्मा, भूक लागली, झोपायचंय.
काय लागली?
भूक लागली, भूक लागली, झोपायचंय, भूक लागली, झोपायचंय.
काय लागली? भूक लागली, झोपायचंय? कशी काय लागते भूक? कशी लागते भूक? कशी लागते खायला?
खायला.
भूक लागली वय, झोपायचंय, झोप आली आहे. तर आज दुपारी झोपले नाहीत ना? हां, झोपवतच नाही त्यांना. खरं तर मी दुपारची झोपवतच नाही, कारण का एकदा दुपारी झोपल्यानंतर रात्री लवकर झोपत नाहीत आणि सकाळी परत लवकर उठत नाही. तर आज दक्षची सकाळची शाळा होती. मग दक्ष तर माझा सकाळी 6 वाजता उठलाय, त्याच्यावरती आहे है ना दक्ष? मग सकाळी 6 वाजता उठलाय आणि त्याच्यात तो दुपारी झोपला पण नाही. तर आता मला स्वयंपाकाची तयारी करायला.
किती लवकर उठलोय?
कसं उठलाय?
किती लवकर उठलोय?
किती लवकर उठलाय? तर काय झालंय स्वरा आणि तुला?
माझी पेन्सिल.
कुठं आहे
तू हरवली.
तुझी पेन्सिल? इधर.
तिकडे टाकलीस.
तिकडं मी नाही टाकली, तूच टाकलीस. चला तर मग आता मला स्वयंपाकाची तयारी करायची आहे. पोरं झोपायला आले. तर सगळ्यांना माझ्याकडून बाय बाय. आणि प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करून जावा प्लीज. तुमच्या एका सबस्क्रायबरने मी खूप भरपूर खुश आहे.
तर हे बघा, हे आत्ताच कामावर आलेत आणि कसे भिजून आलेत पावसात. <laughs> तोंड
काय केस कशा जावा लागले सर?
कशी की झालेत केस? तर हे बघा, आत्ताच आलेत कामावरून. तर आणि आज ना मला पनीरची भाजी खाऊ वाटत होती, तर हे बघा आणले.
आप्पा, आमची केस बघा.
तुमची केस बघा, दाखव तुमची केस.
बघा आमची केस.
आणि दक्ष, तुमची केस दाखवा मग. आणि हे बघ, पप्पाने आणली पनीरची भाजी. वाव, आम्हाला बास होती एवढी आहे ना, ह्यातली पण उरते आमच्यातली.
पनीरची भाजी. मला
आणि मस्तपैकी गरम गरम रोट्या
मम्मी, मला माझं पेपर.
गरम गरम काढून आणले आता. वाव, किती मोठी रोटी आहे.
मम्मी, मला माझं पेपर मला आवडला.
वाव, आता मस्त पनीरची भाजी आणि रोट्या खायच्या. झाकून ठेव, झाकून ठेव पप्पा, आवरुस्तवर गार होतील ना. तर हे बघा, इथे मस्तपैकी भाजी आणलेली आहे गरम गरम पनीरची. आणि आता आम्ही जेवणार आहे. चला तर मग सगळ्यांना बाय बाय. बाय बाय कर स्वरा दक्ष.
Bye bye.
Swara कर तू पण.
Bye bye.
हा, स्वराचं बघितलं, बघण्यात किती मग्न आहे. वर तोंड करून नीट बाय पण बोलत नाही. ए बाय कर म्हशे.
काय?
बाय बाय कर सगळ्यांना.
Bye bye.
जेवतो म्हण आता.
जेवतो.
झोप आली म्हण.
झोप आले.
तर स्वराला झोप आलती ना लय आणि भूक लागलेली, त्यामुळे म्हणलं आता बाहेरनं सांगायचं आणायला यांना. तर यांनी खरंच तर हे बघा किती मस्त अशी पनीरची भाजी आहे. वाव स्वरा, मी खाणार आहे आता, तुला नाही देणार. नकटे, मी खाणार आहे, तुला नाही देणार.
मम्मा.
तू नाही खायचं, मी खाणार आहे. नाही, मी खाणार आहे.
मम्मा, ही.